Ganpati Bappa Morya. घरच्या साहित्यापासून आज आपण गणपती बाप्पासाठी नैवेद्य बनवत आहोत. अतिशय सोपी आणि फक्त घरच्या साहित्यापासून होणारे हे modak आहेत आणि चवीला अतिशय भन्नाट आहेत. इथे 100 ग्रॅम पोहे घेतले, जाडे पोहे पातळ पोहे कुठलेही चालतील. 120 ग्रॅम साखर आहे आणि अर्धा लिटर फुल फॅट मिल्क म्हणजे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. सुरुवातीला दूध आपण गरम करायला ठेवूया. दूध आपल्याला रिड्यूस करून अर्धा लिटरचा पाव लिटर करायचा आहे. इथे एक हेवी बॉटम पॅन घेतले, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पोहे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती हलकासा पोह्यांचा रंग बदलेपर्यंत आपण पोहे भाजून घेणार आहोत. पोहे क्रिस्पी क्रंची झाले पाहिजेत इतके आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजण्याची जी प्रोसेस आहे ही मंद आचेवरतीच करा. हलकासा रंग बदलल्यानंतर आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड करायला ठेवणार आहोत. त्याच पॅनमध्ये परत 1 टीस्पून मी तूप घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूटसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट हे ऐच्छिक आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे ड्रायफ्रूट्स घेऊ शकतात. ड्रायफ्रूटसुद्धा आपण मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. आता आपण जे दूध गरम करायला ठेवलेलं होतं, अर्धा लिटर दुधाचं आपल्याला पाव लिटर दूध इतकं करायचं आहे. फुल फॅट मिल्क घेतल्यामुळे त्याला मस्त अशी malai येणार आहे आणि त्या मलईमध्ये आपण पोह्यांची पावडर घालणार आहोत. म्हणजे हे जे modak आहेत हे मलईदार पोहे modak तयार होणार आहेत. दूध उकळत जेव्हा अर्धा लिटरचं पाव लिटर होईल त्यावेळेला साखर घालायची आहे. इथे पोहे थंड झालेले आहेत. मिक्सर जारमध्ये फक्त मिक्सरला ऑन ऑफ करून आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. बघा, मस्त अशी पोह्याची पावडर तयार झालेली आहे. दूध जेव्हा आटून पाव लिटर होईल तेव्हा त्याच्यामध्ये मी 120 ग्रॅम साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. आता कपचं जर मेजरमेंट घेतलं तर ज्या वाटीने तुम्ही 1 वाटी पोहे घ्याल त्याच वाटीने अर्धी वाटी इतके आपल्याला साखर घ्यायची आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकतात. आता या स्टेजला मी ह्याच्यामध्ये जायफळ वेलची पावडरसुद्धा टाकलेली आहे आणि थोडंसं सॅफ्रॉन टाकलेलं आहे. केशर हे ऐच्छिक आहे. केशरामुळे रंग हा अप्रतिम येतो म्हणून फक्त मी केशर घातला होता. आता जेव्हा हे दूध आटून अर्धं होईल तेव्हा त्याच्यामध्ये आपण पोह्यांची पावडर आणि ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. सगळं आपल्याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही पोह्यांची पावडर घालाल तेव्हा हे लगेच असं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होईल. हे मिश्रण घट्ट झालं की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. मिश्रण नीट मिक्स व्हावं म्हणून मी यामध्ये 1 टेबलस्पून तूपसुद्धा टाकलं होतं. जेव्हा हे मिश्रण घट्ट होईल त्यावेळेला आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे आणि थोडा वेळ पॅनमध्येच आपल्याला याला थंड करायचं आहे.
थंड म्हणजे एकदम रूम टेम्परेचरला नाही, हलकंसं कोमट आपल्याला त्याला ठेवायचं आहे. जेव्हा हे सारण कोमट होईल त्याचवेळी आपण त्याचे modak करणार आहोत. जर एकदम रूम टेम्परेचरला थंड झालं तर हे पीठ लगेच घट्ट होईल, त्यामुळे हलकेसे कोमट असतानाच याचे modak आपल्याला करायचे आहेत. आता माझ्या या पूर्ण रेसिपीपासून मोठ्या साईजचे 11 modak तयार झाले होते. मी जो मोल्ड यूज केला होता तो मोठा होता, त्यामुळे 11 modak झाले. जर तुमचा मोल्ड लहान असेल तर या रेसिपीपासून 21 modak सहज होतात. अप्रतिम चवीचे असे malai पोहे modak आहेत. जर तुम्हाला Khadya Jatra यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सगळे नवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे modak रूम टेम्परेचरवरती 2 दिवस सहज राहतात आणि फ्रीजमध्ये आठवडाभर राहतात. अप्रतिम चवीचे असे malai पोहे modak आपले तयार झालेले आहेत. टीप देईल तुम्हाला की इथे जे दूध तुम्ही वापरायचं आहे ते फुल फॅट म्हशीचं दूध असणं गरजेचं आहे. पोहे जाडे किंवा पातळ कुठलेही चालेल. पोहे घेताना थोडेसे पुसून घ्या नॅपकिनला, जेणेकरून त्याच्यावरती जो भुसा लागलेला असतो तो निघून जाईल. अप्रतिम चवीचे असे हे modak फक्त घरच्या साहित्यामध्ये तयार होतात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की हा पोहे मोदकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे.